नमस्कार, मी आकांक्षा, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते आज कवायत मैदानावर ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी त्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त जनतेला उद्देशून शुभेच्छा दिल्या. त्यानंतर याच ठिकाणी पोलीस दलामार्फत कवायती आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले.
रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक आम्ही त्या सर्वांचे, ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला.
जालना येथील पोलीस कवायत मैदानावर आज भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. ध्वजारोहणानंतर या ठिकाणी विविध विभागांनी कवायती आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. कार्यक्रमानंतर पंकजा मुंडे पालवे यांनी जनतेला उद्देशून भाषण केले. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, आमदार अर्जुन खोतकर, आमदार बबनराव लोणीकर, आमदार नारायण कुचे, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांच्यासह राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी, शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अवैधरित्या गर्भपात करणाऱ्या रॅकेटचा छडा लावल्याबद्दल स्थानिक गुन्हे शाखा, पोलीस आणि आरोग्य विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी CCTV कॅमेरे शहरामध्ये बसवले आहेत आणि त्याच्यामुळे गुन्हेगारी रोखण्यामध्ये मोठ्या प्रमाणात मदत होत आहे. जालना महानगरपालिका नगर भूसंपादन झालेल्या क्षेत्रामध्ये आपल्याला मिळकत पत्रिका मिळत नाही ही जनतेची तक्रार लक्षात घेऊन या भागाची जी टीम आहे त्या टीमनी कलेक्टरांनी आणि सगळ्यांनी मिळून एक चांगला योजना आणलेली आहे आणि एक चांगली इथे प्रयोग केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला भूमापन मिळकतीचे GIS आधारित सर्वेक्षण त्यांनी सुरू केलेलं आहे आणि याला पवित्र नाम देण्यात आलेलं आहे. कार्यक्रमातून नगर भूमापन क्षेत्रातील मिळकती अक्षांश रेखांश मिळणार आहेत आणि भविष्यात या मिळकतीच्या हद्दीच्या संदर्भात जे वाद आहेत ते वाद होणार नाहीत, म्हणजे कमीत कमी तंटा होईल, तंटामुक्त असं शहर करण्यासाठी हा एक चांगला यशस्वी प्रयत्न आहे. आपण सर्वजण आता जसे एवढ्या संख्येने आला आहात, एवढ्या उत्साहाने आला आहात, मी जेव्हा हे परेड करत होते तेव्हा आपण सर्व मला शुभेच्छा देत होतात. आपण माझ्याकडे हात हलवून प्रजासत्ताक दिनाच्या आणि पालकमंत्री म्हणून काम करण्याच्या शुभेच्छा देत होतात, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानते. आपली मान खाली जाणार नाही असं काम कधीही आमच्याकडून होणार नाही, पण आपली मान अभिमानाने उंचावेल आणि जालना पालकमंत्रीपदाचा काळ लक्षात ठेवेल असं काम नक्कीच आपल्या हातून होईल हे वचन आपल्याला देते. आणि मी परत एकदा आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन माझ्या वाणीला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा परिषदेच्या प्रांगणात आज भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विविध विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. जिल्हा परिषदेच्या प्रांगणात आज भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्य लेख आणि वित्त अधिकारी राजेंद्र सोळुंके यांच्यासह जिल्हा परिषदेचे विविध विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. ध्वजारोहणाच्या नंतर कुष्ठरोग प्रतिज्ञा आणि संविधान वाचन करण्यात आले. उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांनी शुभेच्छा दिल्या. महानगरपालिकेमध्ये आज स्वच्छता आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून शासनाच्या निधीतून 4 ट्रॅक्टर आणि एक क्विक रिस्पॉन्स व्हेकल चारचाकी वाहन नागरिकांच्या सेवेमध्ये उपलब्ध झाले. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर या वाहनाचं लोकार्पण करण्यात आलं. आज रोजी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्ताने महानगरपालिकेच्या स्वच्छता दृष्टिकोनातून प्रशासनाच्या निधीतून 4 ट्रॅक्टर आणि अग्निशमन विभागात एक क्विक रिस्पॉन्स व्हेकल 101 डायल नंबर आजपासून नागरिकांच्या सेवेमध्ये उपलब्ध झाले असून या ट्रॅक्टर्स आणि क्विक रिस्पॉन्स चारचाकी व्हेकलचे उद्घाटन महापालिकेचे आयुक्त यांच्या हस्ते करण्यात आले. शासनामार्फत मिळालेले हे 4 ट्रॅक्टर आणि एक क्विक रिस्पॉन्स व्हेकलच्या माध्यमातून सुरक्षिततेमध्ये आणि स्वच्छतेमध्ये आणखी भर पडणार असल्याचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी सांगितले. या व्हेकलच्या उद्घाटन प्रसंगी आयुक्त संतोष खांडेकर, अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत, उपायुक्त नंदा गायकवाड, सुप्रिया चव्हाण, अपर्णा जाधव, विजय फुलंब्रीकर, अग्निशमन प्रमुख माधव पानपट्टे, स्वच्छता विभाग प्रमुख पंडित पवार आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
दलामध्ये एक व्हॅनसुद्धा आपण रोखला, लोकार्पण केलं.
आपण आजच्या म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं स्वच्छतेसाठी 4 ट्रॅक्टर जे शासनामार्फत आपल्याला प्राप्त झाले ते आणि एक आपली क्विक रिस्पॉन्स व्हेकल आहे, ती व्हेकल जी अग्निशमन विभागामध्ये कार्यरत करते, अशा 4 एकूण व्हेकल नागरिकांच्या सेवेमध्ये आज आपण म्हणजे त्यांना सेवेला सुरुवात करतो आहे. आणि या माध्यमातून आपण आपल्या म्हणजे एकतर सुरक्षिततेमध्ये आणि स्वच्छतेमध्ये भर पडेल अशी आम्हाला खात्री आहे.
जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे पालवे यांचे आमदार बबनराव लोणीकर यांच्या निवासस्थानी स्वागत करण्यात आले. पालकमंत्री पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर आज पहिल्यांदा त्या जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्या आहेत. जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर पालकमंत्री पंकजा मुंडे पहिल्यांदा जालना जिल्ह्या दौऱ्यावर आल्या. यावेळी त्यांनी आमदार बबनराव लोणीकर यांच्या निवासस्थानी माध्यमांशी संवाद साधला. जालना जिल्ह्यात काम करताना पक्षपातीपणा जाणवणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली. तर सुरुवातीपासूनच मला अनेकांचे फोन आले, त्यामुळे जालना जिल्ह्यासाठी आणि येथील लोकांसाठी काम करण्याचा आनंद मला मिळणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. यावेळी आमदार बबनराव लोणीकर यांच्या निवासस्थानी आमदार बबनराव लोणीकर यांच्या वतीने पालकमंत्री पंकजा मुंडे यांचे स्वागत करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ उद्योजक घनश्याम गो, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
ताई, सुवर्णयोग आहे तुमच्यासाठी पालकमंत्री पद हा, आणि त्याच निमित्ताने आता 2-4 दिवसानंतर स्वीकारल्यानंतर जबाबदारी प्रजासत्ताक दिनाचं ध्वजारोहण झालं आजचं.
अगदी 2-4 दिवस आधीच सगळ्या राज्याचे पालकमंत्री जाहीर झाले आणि मला जालना जिल्ह्याचं पालकमंत्री पद डिक्लेअर झालं. त्या क्षणाला जालन्यातनं इतक्या फोनचा वर्षाव झाला आणि लोकांमध्ये एवढा उत्साह आहे, तो बघून मला पण खूप आनंद वाटला की मला ह्या लोकांबरोबर, ह्या लोकांसाठी काम करण्यासाठी खूप चांगलं वातावरण मला इथे वाटलं. आणि मी आज इथे प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त आलेली आहे आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त कोणत्याही जिल्ह्यामध्ये पहिलं पाऊल ठेवणं याच्या एवढा सुवर्णयोग काय आहे, आणि म्हणून मी थांबले होते. कारण प्रजासत्ताक दिन हा एक आपल्या संविधानातील सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. या देशामध्ये जो कोणी शपथ घेतो, मग ती आमदारकीची असेल, खासदारकी असेल किंवा मंत्रिपदाची असेल, तो हीच शपथ घेतो की आपण कोणाविषयी ममत्व भाव बाळगणार नाही आणि कोणाविषयी कुठलीही वैराची भावना ठेवणार नाही आणि सरकार म्हणून लोकांच्या हिताची कामं करत राहू. तसंच पालकमंत्री म्हणून जालन्यामध्ये मी आलेली आहे. आज जुने आमचे स्नेही लोणीकर साहेबांकडे चहाला आले, याच्यानंतर आणखी काही आमदारांनी चहाला बोलवले, त्यांच्याकडे जाणारे नारायणराव आमचं स्वागत करणारे रस्त्यात कोचे, याच्यानंतर आपले दानवेंच्याकडे चहाला जाणार आहे. आणखी मला बरेच अर्जुनराव खोतकर आले होते, खासदार काळे आले होते, त्यांनी सगळ्यांनी बोलवलं आहे. मी म्हटलं आता टप्प्याटप्प्याने येते, अजून 2-3 ठिकाणी भेटी देणार आहे. आणि आता मी गेस्ट हाऊसला सगळ्या आमदारांना आणि सगळ्या लोकप्रतिनिधींना स्नेहभोजनाचं निमंत्रण दिलेलं आहे. या जिल्ह्याचं काम करत असताना पूर्ण पक्षपातीपणा कधीही लोकांना जाणवणार नाही. अत्यंत संविधानिक पद्धतीने सगळ्या वर्गांना न्याय मिळेल अशा प्रकारची भूमिका घेण्याच्या संदर्भामध्ये वचन प्रजासत्ताक दिनानिमित्त मी जालनावासियांना दिलेलं आहे.
जालना शहर महानगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणात आयुक्त संतोष खांडेकर यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला.
सलामी दोगे, सलामी दो. एक राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
सर्वप्रथम या कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन आणि पुष्पहार अर्पण करून या राष्ट्रीय ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. आज 26 जानेवारी 2025 रोजी सकाळी ठीक 8 वाजेच्या दरम्यान आयुक्त संतोष खांडेकर यांच्या शुभ हस्ते राष्ट्रीय ध्वज फडकवण्यात आला आणि राष्ट्रीय ध्वजास राष्ट्रगीत गाऊन ध्वज सलामी देण्यात आली. यावेळी आयुक्त संतोष खांडेकर यांनी आजी माजी नगरसेवक, प्रशासनातील अधिकारी वर्ग, अग्निशमन विभाग, स्वच्छता विभाग, आरोग्य विभाग, प्रशासनातील कर्मचारी वर्गाच्या गाठीभेटी घेत भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. महापालिकेच्या वतीने आपण वेगवेगळे उपक्रम घेत आहोत. त्या माध्यमातून महापालिकेच्या वतीने एक चित्ररथ तयार करण्यात आला असून तो रथ आजपासून आपण जिथे मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी आजपासून पाठवत असल्याचं त्यांनी सांगितलं. तर त्यांनी आपल्या शुभ संदेशात सर्व भारतीय नागरिकांनी जालनेकरांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. आयोजित या ध्वजारोहण कार्यक्रमाप्रसंगी आयुक्त संतोष खांडेकर, अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत, उपायुक्त नंदा गायकवाड यांच्यासह आयुक्त केशव कानपुडे, सुप्रिया चव्हाण, अनुराधा नागोरी, अर्पणा जाधव यांच्यासह कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
ध्वजारोहण केलं आहे. काय शुभेच्छा संदेश देणार आहात आणि लोकार्पण बरंचसं व्हॅन आहे त्यांचं लोकार्पण सुद्धा केलं आहे आपल्या हस्ते.
आज भारतीय प्रजासत्ताक दिन आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त आज आपण कार्यालयामध्ये ध्वजारोहण ध्वजवंदन केलं आहे आणि यानिमित्त मी सर्व भारतवर्षाला, सर्व भारतीय नागरिकांना आणि या दिवसापासून राज्यघटना प्रत्यक्षपणे आपल्या अस्तित्वात आली, त्यानिमित्त मी सर्व नागरिकांना, सर्व जालनावासियांना शुभेच्छा व्यक्त करतो. महापालिकेच्या वतीनं जे वेगवेगळे उपक्रम आपण घेतो त्याबाबतचा एक चित्ररथ आम्ही तयार केलेला आहे आणि तो आपण आता मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा जो कार्यक्रम आहे त्या ठिकाणी आपण पाठवतो. यामध्ये आपले बायोमायनिंगचे आपण घनकचऱ्यामध्ये जे काम केले त्याची माहिती आम्ही सादर केलेली आहे. त्या व्यतिरिक्त जे बचत गट आहेत महिलांचे, त्याबाबत जे आपण कापडी सॅनिटरी नॅपकिन ची निर्मिती आपल्या बचत गटांच्या मार्फत करतो. आजपर्यंत जवळजवळ 47,000 सॅनिटरी नॅपकिनची विक्री आपण केलेली आहे प्रत्यक्षपणे. बऱ्याच म्हणजे महाराष्ट्राबाहेरही मोठ्या प्रमाणात आपण त्याची विक्री करतो आहे आणि या माध्यमातून 25 महिलांना साधारणपणे महिन्याला 15 ते 20 हजार रुपयाचं उत्पन्न मिळतं आहे आणि अत्यंत चांगला असा हा उपक्रम आणि आरोग्याच्या दृष्टीनं आणि पर्यावरणाला पण पूरक असा आपण महापालिकेच्या माध्यमातून राबवतो आहे. त्याबाबतचाही चित्ररथ आपण मुख्य शासकीय ध्वजारोहणाच्या ठिकाणी सादर करत आहोत. यानिमित्त माझी जालनावासियांना एक तर शुभेच्छा आहेतच, पण आपलं जालना शहर स्वच्छ ठेवण्यासाठी महापालिकेला जास्तीत जास्त सहकार्य करावं आणि महापालिकेमार्फत ज्या घंटागाड्या येतात त्या घंटागाडीमध्येच कचरा टाकावा. कचरा टाकत असताना तो स्वतंत्रपणे विलगीकरून द्यायला हवा आहे आणि ती प्रत्येक नागरिकांची जबाबदारी आहे. तो कचरा रस्त्यावर टाकला जाणार नाही. गाडी एखाद्या दिवशी नाही आली तर तो साठवून ठेवून दुसऱ्या दिवशी टाकावा. दुसऱ्या दिवशी 100% आमची गाडी येईल आणि ती जबाबदारी महापालिका स्वीकारत आहे. माझ्या नागरिकांना एवढंच आव्हान आहे की येणारं वर्ष, हे वर्ष आपण एक सुंदर जालना निर्माण करण्यासाठी सर्वांनी पुढे येऊन सहभाग नोंदवायचा. धन्यवाद.
जिल्हा परिषद महिला व बालविकास विभाग आणि जिल्हा महिला आणि बालविकास कार्यालयाच्या वतीने जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी कार्यालय यांच्या वतीने बेटी बचाव बेटी पढाओ स्वाक्षरी मोहिमेचं उद्घाटन पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्हा परिषद महिला व बालविकास विभाग जिल्हा महिला आणि बालविकास कार्यालयाच्या वतीने आज पोलीस मुख्यालयाच्या मैदानात जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाच्या वतीने बेटी बचाव बेटी पढाओ या उपक्रमाला दशकपूर्ती पूर्ण होत असल्याने मुलींची लिंग गुणोत्तर प्रमाण वाढवणे, लिंगभेद चाचणी पद्धतीचा प्रतिबंध करणे आणि मुलींचं संरक्षण करणे तसेच त्यांच्या शिक्षणाला प्रोत्साहन देण्याकरिता स्वाक्षरी मोहीम आयोजित करण्यात आली होती. या स्वाक्षरी मोहिमेचे उद्घाटन पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी आमदार बबनराव लोणीकर, आणि हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.